पनवेल तालुक्यातील कळंबोली परिसरात मनसेच्या पदाधिकाऱ्याच्या घरातून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकून दोन महिलांची सुटका केली आहे. या प्रकरणी घरमालक विवेक बोराडे वयवर्ष अठ्ठेचाळीस याला अटक करण्यात आली असून त्यांच्यावर अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनैतिक मानवी कक्षाच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बनावट ग्राहकाद्वारे तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता सेक्टर नऊ कळंबोली येथील पहिल्या मजल्यावरील घरावर छापा टाकण्यात आला. येथे विवेक बोराडे आपल्या घरात वेश्या व्यवसाय चालवत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन पीडित महिलांची सुटका केली असून आरोपींकडून रोख रक्कम नऊ हजार रुपये व मोबाईल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मनीषा संदीप पावडे, पोलीस हवालदार, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, गुन्हे शाखा, बेलापूर, नवी मुंबई यांच्या फिर्यादीवरून नवी मुंबई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस पृथ्वीराज घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी परिसरातील नागरिकांना अशा प्रकारच्या गैरकृत्याची माहिती तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे.